ज्या वेळेला कारखान्याच्या धुरांडीमधून धूर चालू होतो त्यावेळेला आपल्याला समजतं की साखर कारखाने हे चालू झाले. त्यावेळेला कुठेही जाताना रस्त्यावरून ट्रॅक्टर दिसतात. ट्रॅक्टरमध्ये उंच असे पद्धतशीर लावलेला ऊस दिसतो. तो ऊस कारखान्याकडे चाललेला आपण पाहिलेला आहे. बैलगाड्या दिसतात. त्या बैलगाड्या बैलाच्या तोंडातून फेस येणारा आपण बघितलेला आहे. ती बैल कष्टानं डांबरीनं जाताना आपण बघितलं आहे. अशी काही माणसं आहेत ज्यांच्या पिढ्यानपिढ्या तो संघर्ष त्यांच्या वाट्याला आलेला आहे. तर अशी संघर्षाची कहाणी जी ऊसतोड कामगारांची आहे तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. दादा, गाव कोणतं तुमचं?
आंधळेवाडी,
आंधळेवाडी. जिल्हा कुठला?
बीड.
बीड. तुमचं?
तेच गाव आंधळेवाडी आणि जिल्हा बीडच.
बीड. म्हणजे तुम्ही सगळे आंधळेवाडीचेच आहे.
हो.
बरं, बीडमधून आलाय. बीड ते इथं अंतर किती आहे, किती लांब?
भेटते अंतर 350 375 भरणार.
350.
100 ते 300 किलोमीटरचा प्रवास करून दुसऱ्या जिल्ह्यात यावं लागतं. तिथल्या अनोळखी माणसांशी, तिथल्या वातावरणाशी समतोल राखून सर्व काही त्यांना कष्टाची कामे करावी लागतात. दरवर्षी त्यांना 6 महिने हे दुसऱ्यांच्या जिल्ह्यात आणि 6 महिने फक्त आपल्या जिल्ह्यात, असा हा प्रवास त्यांचा नेमका कसा आहे तेच आपण पाहूया.
35 रुपये दिवस आहे
म्हणजे त्या गाडीचं भाडं असते.
भाडं. हां, कारखान्याची गाडी आहे ती, ती भाड्यानं आम्ही वापरतो म्हणायचं.
मग ती गाडी भाड्यानं, मग ती बैल?
बैल आपली स्वतःची, आपल्या शेतात लागतात, घरात लागतात, त्यामुळे आपण बैल स्वतःचे असतात. ती बैल ट्रकमध्ये भरायचं आपला बारदाना बच्चांना काय असेल ते, आणि इथपर्यंत आणायचं ते. म्हणजे 12 घंटे आम्हाला इथपर्यंत यायला लागतंय.
बर.
ते 12 घंट्यामध्ये रातभर ते उभेच असतात बैल, बांधून व्यवस्थित जाम करून आणावं लागते आम्हाला. प्यायची भानगड आहे आम्हाला सध्या. आता इथनं गावात गेलो की प्यायलाच पाणी नाही आम्हाला विशेष म्हणजे.
बर बर.
नॉर्मल घरापुरतं असते पाणी, शेतीला पाणीच नाही ना.
मग तुम्ही ऊसतोडला कोण नातू सांभाळून घरात बसता इथं का ऊसतोडला जाता तुम्ही?
ऊस तोडाय जातोय. होय.
मी बारक्या बाळाचं कसं
बारकं बाळ असंच पाचाटच खेळतंय.
ते पाल्यात खेळते, त्याला काय म्हणजे असं भीती वाटत नाही का तुम्हाला काय वगैरे?
होय, मग काय करायचंय आता? वाटत बी ती, पण पोटासाठी काय करायचंय?
तुम्ही इथं आल्यानंतर आता तुम्हाला काय, तुमच्याकडे तिकडे घर आहेत का, तुम्ही तिथं पण असं राहताय कसं काय?
घर आहेत की आम्हाला घर आहे, गाव आहे, शेती आहे, पण पाणी नाही.
बरं बरं.
सगळं आहे की आमच्याकडं.
म्हणजे पाण्या इदमान म्हणून तुम्हाला पोटासाठी इथं यावं लागतं इतक्या लांब.
हां, पोटासाठी येते.
बरं, आता काय ऊस घालून आलाय?
आलो खाली करून.
होय. लवकर आला होता रे.
लवकर म्हणजे कालचं होतं, बसपाळी होती.
बरं, सकाळी किती वाजता उठला?
हां, सकाळी 2:30ला.
एवढं लवकर?
लवकर जावं लागते.
मग सकाळी 2:30ला उठल्यावर जेवण करताय का 2:30 वाजता?
संध्याकाळी जेवण केलेलं असते.
संध्याकाळी जेवण करायचं, 2:30 वाजता उठायचं, मग सकाळचं जेवण कधी करताय मग?
हां, सकाळचं तिथं वाटणी करायचं गाडीवर, गाडीवर करायचं.
गाडीवरच. पाणी चांगलं आहे का ही प्यायला वगैरे?
नाही,
मग प्यायला कुठून आणताय पाणी?
पाणी विकत आणतोय प्यायला.
प्यायला विकत आणताय. मग ही वापरायचं पाणी आहे का फक्त?
होय.
विकत मग पाणी तुम्हाला परवडतंय का विकत पाणी आणून? हे
मग आता काय करायचं, दुखणं येतं हे पाण्यानं. आमच्या काय कारखाना नाही, सोय नाही, आम्हाला काही काम नाही, काय नाही. मग म्हातारं झालं तरी बी ऊस तोडा यावंच लागतंय.
इचू काट्याचं वगैरे भीती अशी काय?
इथं काही भीती अशी भीती चुकाट्याच असते, कारण कसं असं आहे, आम्ही सकाळी पहाटे 3ला इथून हलतो.
पहाटे 3ला.
पहाटे 3ला. थंडीचा हिशे आम्ही काढत नाही, कारण आम्हाला थंडी लांब ठेवावं लागते पोटासाठी. थंडी कारण फाडा जायचे 5 वाजता तोडा चालू करायचं. ऊस तोडा 12 वाजता आम्ही बिगर अन्ना पाण्याचं 12 वाजता काम करतो. 12 वाजता गाडी भरून बाहेर पडतो.
मग ते बाहेर पडून आम्हाला 3 घंटे 2 घंटे 2.5 घंटे लागते इथपर्यंत यायला. मग आल्यानंतर जेवण बिवण काय असेल शिळं पाका ते खायचं सकाळी तेवढंच, दुपारी येऊन गरम काही उशीर करून खायचं, ते बाहेरचं निवड करून दिवसभर आम्ही तेच, मग संध्याकाळी ताजं करून खायचं.
जेवण टायमाला काय मिळत नाही?
टायमाच असतो इथं कामात.
ताजं का असं शिळपाकच?
शिळा पाकाच.
शिळपाकच खायचं.
संध्याकाळी करून ठेवायचं.
मग ताजं जेवण तुम्हाला कधी मिळते नेमकं तुमच्या?
संध्याकाळी मिळतं ताजं, रोज संध्याकाळी.
फक्त म्हणजे दिवसात एकच टाइम ताजं जेवण मिळतंय, म्हणजे दिवसभर सगळं शिळं जेवण.
एकच टाईम. शिळंच, 3 टाईम शिळं खायचं.
हां, आणि त्याच्यावरच काम करायचं.
हां, त्याच्यावरच काम करायचं.
शिळं जेवण जेवायचं, काम तुमचं मेहनतीचं आहे. आता ही ट्रॅक्टर, ही जर गाडी पकडली, ही एवढी मोठी गाडी भरायची, बैल ही तिथनं ओढत आणायची, दोघांचा संसार, नवरा बायको दोघांचा.
हां, नाही इलाज नाही त्याला, इलाज नाही म्हणलं करावं लागते.
म्हणजे सकाळी जेवण ताजं तुमच्या नशिबात नाही.
आमच्या नशिबात नाहीच ठेवलं देवाने, नाही आज नशिबात नाहीच ते आमच्या. आल्यावर करायचं असलं तरच करून खायचं, नाही तर प्यायचं, नाही तर मग नाळा कटाळा आला झोपला. असे आमची आता ही सांगायसारखी आम्हाला आमच्या आम्हालाच माहिती सर, ते तुम्हाला सांगू उपयोग नाही का.
म्हणजे मित्रांनो आपण
डास मच्छर लई. होय.
बरं, आता तुम्ही इथे यायच्या अगोदर ही एरिया कसा होता?
हे सगळी घाण होती,
मग ती साफ केली, कोणी साफ केली?
साफ केली कारखान्याने साफ केली.
त्याने साफ करून दिली.
हो, हे काय असं ढिगारा लावली साफ करून.
हां हां, ही ढिगार साईड लावली आणि मग त्या जागेला तुम्ही राहताय.
हां होय, एवढ्या घाणीत आम्हाला राहावं लागतंय. मग आमचा नेता चांगला असल्यावर आम्हाला घाणीत राहायची गरज आहे का एवढी?
गरजच काय? होय, खरं आहे, खरं आहे.
हो,
तर खासदाराला सांगाय असं की आमची नमिता मुंडे आमदार आहे, हे आमची येत आहे खासदार. आता ती आमची होती पंकजा मुंडे, ती त्याचं काय आम्ही कटून टाकला होता, पडले म्हणाल ती एक जातीभेदामुळं.
हां हां,
आता ते तर काय आमच्या डोक्यातला माणूस नको.
बर
हा धनंजय मुंडे आमचा आहेच म्हणायचं पालकमंत्री ती, पण त्यांनी हे भाग म्हणजे कळणार नाही काय परिस्थिती आपल्या बीड जिल्ह्यात चालू आहे म्हणून. कारण त्यांचं फक्त भरलं विषय मिटला, अशी माणसं आहेत ते आमची माणसं.
बर बर.
ते आधी होते ते गोपीनाथराव मुंडे होता, ते देव होता आमचा, ते बरं होता. तिथून पुढं आमची ती गेल्यापासून आमचा विषयच मिटलेला, म्हणजे आमच्या पोटासाठी म्हणजे आमची व्यथा पाक बिघडलेली सगळी, म्हणजे विषयच काढासारखं राहिला नाही. आणि दोन आहेत बहीण भावंड, हे काय डोक्याच्या बाहेरले झालेले आहेत म्हणायचे.
ही ऊसतोडी किती वर्ष चालू करताय?
मला 40 वर्ष झालं.
40 वर्ष झालं.
होय
आता तुमचा मुलगा पण ऊसतोडी करतोय.
होय.
तिकडला आमदार वगैरे तुमच्या लक्ष देत नाही का?
कशाला लक्ष दिले, आम्ही इकडे येतोय. मग
तुम्ही मत करताय की त्यांना?
मत करतोय, सगळं करतोय, पण लक्ष नाही दिल्यावर कशाला यायचं? मत करूच तर होय म्हणते.
मग मताला आल्यावर सांगत असतील की आम्ही तुमची ऊसतोडी बंद करू वगैरे म्हणतात का नाही?
होय म्हणतात नुसती, मग कोण करतंय तसं?
त्याने या विषयाकडे लक्ष असं काय देत नाहीत.
गोपीनाथ काहीच विषय काढत नाही.
म्हणजे मुंडे साहेब होते तसं काय लक्ष नाही.
हा गेल्या वर्षी हिने एक 4 वर्ष 5 वर्षामध्ये पंकजा मुंडे तेवढं 35% वाढवून दिले एवढंच की.
वाढ.
बाप मेल्यापासून गोपीनाथ मुंडे मेल्यापासून तेवढंच वाढवलं, तेव्हापासून तिला काही वाढवूनच दिलं नाही आम्हाला. कारण तिला ह्या वर्षी उभं राहायचं होतं पुढे ह्याला आमदार खासदार केला म्हणून दिलं तेवढं, कुठंतरी मतदान भेटेल म्हणून. पण ते विषय काढत नाही, कारण होता तेवढा तेवढंच होता. आता पुढं काही विषय आमचा संपलेला आहे, त्यामुळे बीड जिल्हा आमचा मागासवर्गीय, ते मागासवर्गीच राहणार. त्यात येतील किती, मरतील किती, जातील किती, याचा विषयच नाही. आमची मुलं बाळं शाळेत, आम्ही आता मुलं गावात ठेवून शाळेत आहेत, शिकतात का नाही शिकतात, आम्ही काय बघायला इथून गेलोय का? मग काहीतरी वर्षी परिस्थिती त्यांनी बदलाय पाहिजे ना आमची, असं आमचं म्हणणं आहे.
वाटतंय.
तुमची मुलं वगैरे शाळेला घातली, शाळा शिकली चांगली झाली तर वाटतं होईल की.
पण शाळा शिकायला पैसा नको का?
हा, ही पण खरी गोष्ट आहे.
हा,
शाळा शिकायला पैसा पाहिजे की, पैसा कुठून आणायचा?
पैसा नको का शाळा शिकायला?
शाळा आता काय फुकट राहिल्याच नाही त्या.
हो, आता शाळेला भरायचं म्हणलं तर लाख लाख रुपये फी भरायची, मग पोटाला जगायला मुकदमाची उचल घ्यायची, पुन्हा शाळेला किती भरायचं, पोटाला किती खायचं, काय करायचं?
शाळेला पैसा पाहिजे. गरिबांना म्हणजे शाळा बी शिकवायला आता अवघड झाले, राहिलं नाही.
राहिले का अवघड राहिले का?
शाळाच नाही शिकल्यावर आणि त्यांना तुम्ही कसं उसरी केल्या ऊस तोडायचा.
मग ऊसच तोडायचं त्याने.
आता घरी कोणच नसल्यामुळे सोबत आणावंच लागतं ना ते. इथं कुठे शाळा आहे का काय?
मग इथं आल्यानंतर त्यांची शाळा, हा हे बाहेर बाहेर एक बाहेर ये बरोबर बाळा बाबा <laughs> बस बस
आता हे मुलगा आहे सातवीला मुलगा आहे, आता याचं घरी कुणी सांभाळणार नाही. बस खाली.
खाली बस.
आता याला घरी सांभाळायला कोण नाही म्हणून आणलं इथं, त्यामुळे
ह्याला घरी सांभाळायला कोणच नाही. आता हे पोट भरण्यासाठी आम्ही आलोय का नाही? ह्याला घरी सांभाळायला कोण आहे? नाही. मग ह्याची शाळा गेली ना खड्ड्यात.
एवढं कष्ट करताय, त्या कष्टामधनं पैसे तर मिळते तेवढं मिळते
मिळते की 1000-2000 खेप होती दिवसाला, 2000 खेप होती.
बरं दिवसाला. मग आता इथं काम केल्यानंतर शिल्लक काय राहतंय उशाला का सगळं खर्च आहे?
राहते की नाही नाही राहते की, निमं उडतंय निमं राहते. हा
मग आता इथं आम्ही बघतोय बारकी पोरं वगैरे पण आहे ती. हो, तिकडे बघ तर बारकी पोरं आहे, ट्रॅक्टरवर तर आता एक मुलगी बसल्या ती शाळेला शाळा.
गावाकडे मुलं कोणी नसते.
हां हां, तुम्ही इकडे आला शाळा बंदच, मग त्यांच्या शिक्षणाचं कसं?
आम्ही गेल्यावर शाळेत आले की शाळा बंद, बंदच. तिथं कोण सांभाळणार त्यांनी? आम्ही गेल्यावर तेवढं शिकन तेवढं शिकन समधी इकडंच मुलं हे.
बर, मग एक आता हे एक वर्ष त्याचं हेच होणार.
आता इथून पुढे आता पट्टा पडल्या आम्ही गेलो, काय लिहायला आहे या परीक्षेमध्ये?
वायाच गेलं.
काय का पारा लिहिल का पाचोळा लिहिल, काय लिहिणार आहे त्या शाळेमध्ये? अभ्यासच नाही ना, आणि शाळाच नाही की.
मित्रांनो, आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्या दृष्टीनं सरकारनंही म्हणा किंवा सगळ्या दृष्टीनं लक्षात घ्यायला पाहिजे की ह्यांची पिढी किंवा यांच्या वडिलांपासून जे काही त्यांनी ऊसतोडी करतात, बरोबर आहे, मान्य आहे की त्यावेळेला गरिबी असेल म्हणून केलं, पण ही वेळ कशामुळे येते? कारण ह्यांच्या पोटाला तिथं पोट भागत नाही किंवा पोटासाठी म्हणून त्यांनी इतक्या लांब आलेत. मुलांचं काय, मुलांच्या शिक्षणाचं काय? तर मुलांचे शिक्षण तिथं ठेवल्यानंतर तिथं सांभाळणार कोण आहे? यासाठी त्यांना सोबत आणावं लागते. सोबत आणल्यानंतर जी काही व्यथा आहे ती त्यांनी सांगितली की सोबत आणल्यानंतर त्यांचं शिक्षण बुडतंय. जरी तिथं गेल्यानंतर पेपरला लिहिणार काय? कारण 6 महिने, 6 महिने तर तुमचा काळ असेल इथं,
6 महिने
अहो 6 5 4 4 5 महिने 4 5
6, 5, 6 महिने. मग तेवढ्या महिन्यात ती मुलगा शिकणार काय? किंवा अशा व्यथा होतात नंतर मग अभ्यासात मग आणि तो मुलगा खाली राहतोय, त्यामुळे आणि नंतर त्याच्याही पदरी मग ऊसतोडीच येते आणि ऊसच त्यांच्या नशिबी येतोय.
हे ऊसच आहे की ऊसच. त्याला नोकरीचा आणि शिक्षणाचा प्रश्न राहिलाच नाही ना कुठला. तर ह्याला काय येणार आहे लिहायला?
जसं आमचा ऊस टाळावा असं काहीतरी करा म्हणा.
आता कुठल्या नोकरी लावायचं, ह्याला अभ्यासच नाही, कुठे नोकरी लागणार त्याला? मग काय पर्याय? मग बापानं जे केलं तेच मुलगा करायला आता बाहेर मार्गीच पडणार.
पण यांचं कष्ट जर लक्षात घेता हा सुद्धा प्रश्न उभा राहतोय की यांच्यासोबत जी काही त्यांना आता अर्धांगिनी जी साथ देते ती साथ देते ती त्या काळातली आहे, पण आता इथून पुढे येणाऱ्या पिढींची लग्नाची स्थिती ही नेमकी तिथली कशी आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकू.
एक दिवसभर तर त्याच्या एक टाइमच पदरात पोटात अन्न आहे, दोन टाइम तर अन्न नाही. एक टाइम नाश्ता, एक टाइम दुपारचं जेवण, पुन्हा संध्याकाळी जेवण. संध्याकाळचं जेवण आहे आम्हाला, दुपारचं साधारण जेवण आहे म्हणायचं. कोण देणार आहे असं? कोणी विचारच करून देणार आहे ना आपल्या मुलीचं काय हाल आहे, कसं होते, मग ते विचार करून देतो ना. मग बऱ्याच जणांचे असे लग्न बऱ्याच जणांचे थांबलेले आहेत अशा ऊसतोड कामगारामुळेच.
आता हे झालं तुमच्या ऊसतोडीचं.
हा.
तुमच्याकडे बीडला असं आहे का की ऊसतोडी कामगारला पोरी वगैरे देतात असं काय?
हाय.
लग्न टायमावर होते?
समजा टायमावर होते लग्न, तुमच्यापेक्षा इकडल्यापेक्षा बरं तिकडं आमच्याकडे.
<laughs> बरं.
हा.
सरपण बिरपण आम्ही गावाकडून आणलेलं असते, पण ते गावाकडून आणलेलं असते सरपण.
इथं नाही, गावाकडून सरपण पण आणताय म्हणजे सगळं पूर्ण तयारी नाही तुम्ही?
मग इलाजच नाही तर करता काय आपण इथं? कुठं सरपण कोणाला पाठीमाग मागायचं? कुठं जर फडामध्ये झाड झुडूप वाळलं असलं तर एक मालकाला विचारून जर एक लाकूड बिकूड आलं आणलं तेवढंच थोडं शेण्या पिण्यात आपण कोणीतरी करतंय. कोणाला गॅसवर खावडतं, गॅस काय असलेला आणलेला असते, गॅसवर भाग होतो. आणि पाऊस जर आला तर थोडं काहीतरी आता हे कागद टाकला, दुसरा नवीन कागद एक आणायचा, ह्याच्यावर टाकून द्यायचा.
बरं, ह्याच्यावर तुम्ही कागद टाकला, पण पावसाचं पाटानं जे पाणी वाहतंय, पाऊस मोठा पडला त्या आतमध्ये आल्यानंतर साठतंय खूप.
येतंय मध्ये. कोपऱ्यात साठतंय ते, साठतंय कोपऱ्यामध्ये.
त्यावेळेला काय करताय लहान मुलं?
काय करायचं ते असं हे चेअर आहे, त्याच्यावर मांडायचं सगळं ते सामान मधलं काढून बाहेर किंवा बाहेर <laughs> असं मांडायचं.
मित्रांनो बघा, आतला संसार बघा. आपण माणसं आईस पैस एक बेड टाकून एक 1 BHK आपली रूम असते सिटीत. खरं तर गरिबांचा संसार तुम्हाला जर बघायचा झाला तर बघा, एक पेटी संसार आहे फक्त. त्या पेटीत तुमचं जे काही आहे ते मटेरियल, असा काय पैसा तर असणार आहे, गरीब व्यक्ती आहेत, पण त्याच पेटीत तेच म्हणजे विश्व आहे त्यांचा आणि तोच म्हणजे संसार आहे. तेच त्याला लावलेलं एक कुलूप, तीच त्यांची गॅरंटी आणि तीच त्यांची सिक्युरिटी, त्यामध्ये सगळं असतंय. इतका हा त्यांचा इतकं बारकं घर आहे, इतका बारक्या घरात त्यांचा सर्व संसार आणि सर्व कुटुंब हे राहते. कसा हा संसार पूर्ण इतक्या कोपटात राहत असतील किंवा हे गुजारण करत असतील. आणि हे एक नाही, 2 दिवस नाही, 3 दिवस नाही, तर जवळजवळ 6 महिने ते 4 महिन्याचा हा कालावधी त्यांना यामध्ये घालायला लागतोय. यामध्ये ऊन, वारा, पाऊस, थंड सगळं काही सोसायचं आहे, ते यामध्ये सोसायचं आहे. पण गळ्यात माळ आहे, पंढरपूरला कधी येणं जाणं?
ये नाही.
वारीला येत आहे?
वारले ते.
बर, आषाढी वारीला.
आषाढी. हा, पायवारी असते एक महिना.
आता आम्ही इकडे बऱ्याच जणांना फिरलो, बऱ्याच जणांच्या गळ्यात माळा वगैरे दिसले.
हां. नाही नाही, असते 11 वर्ष वारी करते.
11 वर्ष मग बीडमधून चालते आहे आळंदी पंढरपूर.
हां. नाही नाही, आळंदी पंढरपूर. हां.
बरोबर. विठ्ठलाच्या चरणी या एकादशीला काय मागाल तुम्ही?
काय नाही, आनंदात राहू दे समद्याली.
हे आता ही एवढं कुटुंब आहे, एवढं बारक्या खोपी आहेत तुमच्या, ह्या तुमच्या मुलांचा असा संसार, मुलं एवढी बारकी आहेत आणि तुमचे एवढं कष्ट आहे, तुम्हाला आनंदासाठी म्हणजे तुम्हाला आनंद कशात शोधताय, तुम्हाला आनंद कशात वाटतो?
हां.
तुम्ही एवढं मस्त राहताय, देवा समाधान,
काही दुखलं समाधान देवाचं. हा, इटालावर लक्ष सारं.
सगळा भार ते इटलावर.
ते इटालाव काय करीन ते इटल करीन.
बर, म्हणजे आनंद आहे ह्यात.
हां. आनंद.
रातभर जागाच असते तो आम्ही.
का बरं रात्रभर का बरं?
नंबर येत नाही एकतर, जेवण भेटत नाही खाली करण्यासाठी.
खाली करण्यासाठी जागावं लागतंय की त्यांना.
पुन्हा खाली झालं की डायरेक्ट फडात जायचं, भरायचं, घेऊन यायचं. पुन्हा इथं नंबरसाठी रातभर जागायचं. एवढंच चालू आमचं. उचलला म्हणतो की सगळी ताकद त्या दोन्ही टायरावर येते, वजन मग ते
हां, मागच्या टायर पुढं भरतंय ते,
हा हा.
बिंगत नाही जागेवर, पुढं वाटाय चालू करतो.
आणि मग ते लोड पडून मग ते चढ चढायचा आणि मग आपल्याला रुटीन लागायचं.
हा
आणि यामध्ये कधी असं झालं का, बऱ्याच ट्रॅक्टरांना आम्ही बघतो जे हुड वगैरे नसतोय, ड्रायव्हर पूर्ण उसाला मागे चिटकलेला असतोय, चेपलेला असतोय, मग त्या ड्रायव्हरांना काय हानी वगैरे भीती वाटत नाही का असं काय?
हा,
एखादा मरतंय सर ड्रायव्हर,
मरतय की.
वाटतंय की भीती.
बर.
चिपून मरतंय. काही काही चालक ड्रायव्हर आपल्या साईडला होऊन असं थोडंफार
हुड नव्हतं, मी गेलतो एकदा हुकात.
शिडी असते, शिडीवर वर भरून आम्ही जाऊन मोळ्यावर का टाकतो, खाली नानाच्या वर चढायचं, त्या शिडीवरून
शिडीवर येऊन भरतो आम्ही.
अरे साईडला आहे का?
वर टाकून भरून घ्यायचं. आणि चढ चढायचं मग ते आपल्या बैलाची कॅपॅसिटी किती किती ऊस सोडल त्या आकाराला ऊस भरायचा. कुठल्या चढाला थांबते त्या चढाला उतरून गुंटी बिंटी लावून आपलं व्यवस्थित पुढं काढायची. असं असतं ते.
सांभाळाच लागतंय की आम्हाला.
आपलं पोट जीवन भरायचं चालायचं का नाही तर ते तिच्या वर चालायचं ना. त्याला नाही सांभाळल्यावर ते काय काम करणार आहे का नाही? मग त्याला नाही काम केलं आपण पोटाला खाणार काय? आणि दोन माणसाचं काम ट्रॅक्टरवर नाही.
कुयटी पळून गेली माझी यंदा 3 लाखाला करून.
आणि काही का माणसं असं ते करायची घरातली की 4 2 5 माणसं असले घरातली की त्यांनी ट्रॅक्टर जमतं. दोन माणसांनी ट्रॅक्टर घेऊन करायचं का, त्याचे तेल भरती करायचं का, धंदा करून सगळा असतो होतो, त्याला तेल लागतं.
ट्रॅक्टरचा ऊस होत नाही दोन माणसं.
ट्रॅक्टरचा आपला ऊस नाही, ट्रॅक्टरला 30 टनापासून जमतो, आपला 2 टन ऊस होत नाही. ट्रॅक्टर घेऊन करता काय?
पहिले तोडून भरायचं आणि त्यांनी येऊन घेऊन यायचं.
त्यांचं जीवन जगवायचं, आपलं जीवन जगवायचं. आपण तोडून भरायचा आणि त्यांनी घरापर्यंत आणायचा.
तर आता तुम्ही किती वर्षापासून ऊसतोडी करताय? तुम्ही स्वतः किंवा तुमचे वडील करत होते?
आमच्या वडिलांना बी 30 वर्ष ऊसतोड कामगिरी ह्या कारखान्याला केली. आता मी जवळजवळ 16 वर्ष झालं करतो इथंच.
एवढ्या वर्ष ऊसतोडी केली, तुम्हाला किती मिळते? म्हणजे आता इथून गेल्यानंतर पैसे किती मिळते? सगळं सगळं खांडून खंडून वगैरे तुमचे वाटकडे जाऊन,
इथून गेल्यानंतर मिळत नाही सर आम्हाला ते, आम्ही अगोदरच घेऊन खर्च केलेला असतं, काही शिल्लक नाही. फक्त पोट जीवन चाललं एवढंच.
ते की
आता ऊसतोड कामगारांमध्ये काही नशे शहरमध्ये आहेत का? म्हणजे ते ना शहरमध्ये ते तोट्यामध्येच ना सगळे, त्यांच्यापेक्षा काय शिल्लक आहे? ते पेण्यावरच गेलं सगळं. मुलं बाळ व्यवस्थित नाही सर, संसार उद्ध्वस्त झालेला असतो त्यांचा नशामध्ये, त्यामुळे काय शिल्लक आहे काय त्याच्यापेक्षा?
त्यांच्या बायका लेकरायचे पण लय हाल होतेत.
म्हणजे जे नशा करते त्यांचा हाल होतो.
काय त्यांना खायला भेटत नाही, ते नशेतच राहत या.
मग ते नशेत इथं जर समजा इथं आल्यानंतर इथं ऊस तोडायच्या अगोदरच त्यानं जर 90 वडली मग
ते काय काम करू शकत नाही पुन्हा ते काय नाही.
मग काय ते दुसऱ्याच्या माग.
मग ते मालकी जास्त का नाही त्याची, गृहमंत्री तो असतो तो घर नाही ते काय 1 टन 1200 टन 2 टन ऊस तोडलं तेवढाच भरून ते आबडधोबड घेऊन आपलं घर पर चलवते बाई.
पहाटे 3ला तुम्ही जाताय म्हणताय, मला हे विशेष वाटलं. बघू आम्ही तुमच्या फडावरती येऊन सुद्धा आम्ही पुढच्या भागामध्ये नक्कीच दाखवू की फडावरती काम, ऊसाच्या फडावरती काम ते किती कष्टदायक असते. कारण ट्रॅक्टर असो किंवा बैलगाडी असो, ते वर चढून त्या मोळ्या माणसं बांधतायत कशा, तोडतायत कशा आणि ते नेतायत कशा, हे सुद्धा खरं तर खूप मोठं कष्टाचं काम आहे. आपण ते डायरेक्ट फडावरती जाऊया आणि आपण तिथूनच दुसऱ्या भागात ते पाहूया.